नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
विश्वविक्रमवीर स्केटर व सायकलिस्ट भारतभूषण डॉक्टर केदार विजय साळुंखे याला मंत्रालय, भारत सरकार, दिल्ली नेहरू युवा केंद्र व फिट इंडिया पुरस्कृत भारतीय कला व क्रीडा संघ याचा महाराष्ट्र खेल पुरस्कार दोन हजार चोवीस प्राप्त झाला. महाराष्ट्र खेलरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस हा श्री राजकुमार बागडी, अध्यक्ष, महाराष्ट्र खेल पुरस्कार समिती, विशाल जाधव, महासचिव, महाराष्ट्र खेल पुरस्कार व पूजा ओझा, पॅरा ऑलिम्पिक विजेती यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला आहे. आत्तापर्यंत त्यांचे वैयक्तिक स्केटिंग व सायकलिंग यामध्ये सतरा व ग्रुप पंधरा विश्वविक्रम व राष्ट्रीय विक्रम झाले आहेत. डॉक्टर केदार माने अवघ्या सातव्या वर्षी सायकलिंगमध्ये एकाच बुकमध्ये एकावेळी चार रेकॉर्ड करणारे पहिले भारतीय ठरले आहेत. डॉक्टर केदार यास वयाच्या सातव्या वर्षी डॉक्टरेट इन ॲथलेटिक्स ही पदवी देऊन the Diocese of Asia, Chennai, Tamil Nadu सन्मानित करण्यात आले. तसेच त्याला राज्यपाल महाराष्ट्र यांच्या हस्ते अटल यूथ अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले आहे. त्याने राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय दर्जाचे अनेक पुरस्कार प्राप्त केले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा गांधी तसेच छत्रपती शाहू महाराज यांचे वेशभूषेत स्केटिंग करत विक्रम केले आहेत. या सर्व कामगिरीची दखल घेऊन केदार विजय साळुंके याला महाराष्ट्र खेल पुरस्कार दोन हजार चोवीस देण्यात आला आहे. प्राचार्य प्रवीण शर्मा, उपप्राचार्य प्रियंका पाटील, प्रशिक्षक सचिन इंगवले, स्वप्नील कोळी, वडील विजय साळुंके व आई स्वाती गायकवाड साळुंके यांचे मार्गदर्शन लाभले आहे.